दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी प्रभाग क्रमांक दोनच्या कॉर्नर सभेत सांदीपनी कॉलनी येथील नागरिक किरण भाऊ यांनी प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार रोहित विजयराव रंधे व सो सुलोचना वासुदेव पाटील यांच्यासमोर सांदीपनी कॉलनी येथील समस्या मांडून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराविषयी नेमके काय मनोगत व्यक्त केले ते बघूया.
सांदीपनी कॉलनीतील प्रचार सभेसाठी आलेले आपले सर्वांचे सन्मित्र राहुल आबा, त्या ठिकाणी आपले सा कॉलनीतले सगळे ज्येष्ठ आबासाहेब दादा आणि शशांक तात्या आणि आपले सगळ्यांचे आवडते उमेदवार आणि आपल्या ताई कमलताई साळुंखे, मित्र हो, आपलं सुलोचना ताई साळुंखे त्यांना हम्म
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? <laughs> मित्र हो, कदाचित आता ही या प्रचारातली शेवटची सभा असावी आणि सगळा प्रचार आज एकदम चरणसीमेला पोहोचलेला आहे. आपल्या उमेदवारांनी कोणतीही कसर सोडलेली नाही, प्रत्येक व्यक्तीला भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मी मुद्दाम आपला शब्द वापरला, उमेदवार म्हणजे रोहित बाबा हा दोन हजार सहा पासून आपल्या या मतदारसंघामध्ये आहे आणि बाकी सांगायची गरजच नाहीये. किसान विद्या प्रसारक संस्था आणि अण्णासाहेब आणि या ठिकाणचं असलेलं आपलं सगळ्यांचं नातं याचं परत उद्धृत करण्याची गरजच नाही बिलकुल त्यांना. आणि फक्त अण्णासाहेबांच्या याच्यावर पहिलं इलेक्शन कधी रोहित बाबा जिंकला असेल, पण नंतरचं जे त्याचं जे काम आहे आणि त्याची जी वागणूक आहे आणि त्या परिवाराची आपल्यासोबत असलेलं त्यांनी या वीस वर्ष वर्षापासून त्यांनी ठेवलेलं जे काही नातं जपलेलं आहे त्या नात्याचा परिणाम हा आपल्याला दोन तारखेला दिसणारच आहे, नक्कीच, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. आणि ही सांदीपनी कॉलनी, गुरुदत्त कॉलनी असेल, न्यू गणेश कॉलनी असेल, या प्रत्येक घरामध्ये रोहित बाबाचं आणि सगळ्या रंधे परिवाराचं असेल आणि आबांचं पण असेल, सगळ्याच निशांत नानांचं असेल, सगळ्यांचे व्यक्तिगत त्यांच्याशी चांगले रिलेशन आहेत, सगळ्यांशी त्यांचं नातं गोतं आहे. आमच्या स्वतःच्या बाबतीत सांगायची गरजच नाही, तर पिढ्यानपिढ्यांपासूनचा हा नाता नात्याचा असलेला संबंध जो आहे हा निश्चितच मतांमध्ये परिवर्तित हा होणार आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो, आपल्या कॉलनीच्या विषयासंदर्भात चार पाच दिवसापूर्वी भाऊंनी या ठिकाणी जी मीटिंग घेतली तर त्या मीटिंगचं पण एक चांगलं फलित असं आहे की सगळ्यांच्या मनात एक विश्वास निर्माण झालेला आहे की ही जी जागा आहे रोहित भाऊ, या जागेचा अधिकार हा पूर्ण कॉलनीवासियांकडेच असला पाहिजे.
तिथे चांगल्यापैकी गार्डन व्हावं, रोड टॅ तिथे ट्रॅक व्हावा, या विषयावर भाऊने अगदी जास्त काही विषय न करता एका दोन शब्दात त्या दिवशी त्यांनी सांगून दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता त्या विषयावर काही जास्त कोणी बोलणार पण नाही तिथे जे येते. तर ही चांगली एक गोष्ट आपल्याला इलेक्शनच्या माध्यमातून मिळणार आहे आणि म्हणून आपल्याला सर्वांना रोहित बाबा यांना चांगल्या मतांनी आपल्याला सर्वांना निवडून द्यायचं आहे. सुलोचनाताई आपल्याला चांगल्या नगरसेविका लाभणार आहेत, त्यांना पण आपल्याला त्यांचाही अनुभव आपण सर्वांनी घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की नगराध्यक्षपद या विषयावर पण काही बोलायची गरज राहील बाबा असं मला वाटत नाही. लोकांना काम दिसतं, म्हणजे शोधून समस्या सापडत नाही शिरपूरमध्ये, अशी गोष्ट आहे. म्हणजे कोणी जर समजा विचारायला गेलं की इथं काय आहे, तर आता विषय आला की कॉलनीतला काय समस्या सांगायच्या, तर काहीच समस्या डोळ्यासमोर दिसत नव्हत्या. आणि म्हणून नगराध्यक्ष पदासाठी चिंतनभाई अमरीशभाई पटेल हे आपले सगळ्यांचे एक लाडके उमेदवार आहेत. त्यांना प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे. चिंतनभाई सारखा उमेदवार, अमरीशभाईंच्या परिवारातला उमेदवार आज आपल्यासाठी एक चांगली सुवर्ण संधी आहे. आणि आपल्याला शिरपूर शहर जर पुन्हा जर चांगल्या नवीन उंचीवर न्यायचं असेल तर नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या उमेदवाराला आपल्याला चांगल्यापैकी मतांनी निवडून द्यायचंच आहे. रोहित बाबा, सुलोचनाताई आणि चिंतनभाई यांचं गुलाल आजच या ठिकाणी टाकलेलं आहे असं सांगायला काही हरकत नाही. आणि आम्हाला आनंद विशेष वाटला आहे की आमच्या कॉलनीमध्ये राहुल आबा आज या ठिकाणी आलेत. त्याला तिथे बोराडीसारख्या गावामधून म्हणजे एक आदर्श गाव ज्यांनी निर्माण केलेलं आहे, त्यांची ग्रामपंचायतची का सगळ्या महाराष्ट्र त्या भाऊंचं पण आज या ठिकाणी आज आम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे आणि त्यांचं आम्हाला सहकार्य नेहमीच मिळत असतं. मी आपल्या सगळ्या कॉलनीवासियांच्या वतीने राहुल आबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो.